देश की शक्ति, देश के युवाओं, नरेंद्र मोदी के हाथ से चुनाव निकल रहा है, वो स्लिप कर रहे हैं और हिंदुस्तान के प्रधानमंत्री नहीं बनेंगे। उन्होंने डिसीजन ले लिया है कि अगले चार पांच दिन में आपके ध्यान को भटकाना है, कुछ ना कुछ ड्रामा करना है। आपके ध्यान को भटकना नहीं चाहिए। बेरोजगारी सबसे बड़ा मुद्दा है। नरेंद्र मोदी जी ने आपको कहा था कि दो करोड़ युवाओं को रोजगार देंगे, झूठ बोला, नोटबंदी की, गलत जीएसटी लागू की और सारा का सारा काम अदानी जैसे लोगों के लिए किया है। हम भर्ती भरोसा स्कीम ला रहे हैं। चार जून को इंडिया गठबंधन की सरकार आ रही है। पंद्रह अगस्त तक भर्ती भरोसा स्कीम में तीस लाख युवाओं को रोजगार देने का काम शुरू हो जाएगा। जय हिंद, नमस्कार।
हा व्हिडिओ तुम्ही rahul gandhi यांच्या एक्स अकाउंटवरती बघितला असेल. rahul gandhi यांनी या व्हिडिओमध्ये कोणकोणती आश्वासनं दिलेली आहेत हेही आपण बघितलेलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये असं कोणतंही आश्वासन rahul gandhi यांच्या वतीने देण्यात आलेलं नव्हतं किंवा काँग्रेस पक्षाच्या वतीने देण्यात आलेलं नव्हतं. परंतु भारतीय जनता पक्षाच्या वतीने मात्र एक आश्वासन देण्यात आलेलं होतं की जर नरेंद्र मोदी सरकार दोन हजार एकोणीसमध्ये आलं तर भारतातल्या दोन कोटी युवकांना नोकरी दिली जाईल. हे आश्वासन भारतीय जनता पक्षाने आणि नरेंद्र मोदी यांनी किती टक्के पाळलं हे निश्चित सांगता येत नाही. सध्याच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये ते असा दावाही करत नाहीत की आम्ही दोन कोटी लोकांना नोकरी दिलेली आहे, कारण कदाचित त्यांनी ही दिलेलीच नसावी आणि म्हणूनच ते कोणताही आकडा समोर आणत नाहीत. परंतु एक आकडा मात्र समोर आलेला आहे, तो म्हणजे भारतामध्ये मागच्या पाच वर्षात पंच्याऐंशी टक्के युवकांची बेरोजगारी वाढलेली आहे. अर्थातच बेरोजगारीचं प्रमाण हे पंच्याऐंशी टक्के झालेलं आहे. अनेक लोकांनी नोकरी मिळत नाही म्हणून आत्महत्या देखील केलेले आकडे समोर येत आहेत. असं असलं तरी सध्याच्या या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी असं कोणतंही आश्वासन पुढच्या पाच वर्षाच्या काळामध्ये देत नाहीत. परंतु rahul gandhi यांनी मात्र एक आश्वासन दिलेलं आहे की जर भारतात दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेसचं सरकार आलं तर काँग्रेसचं सरकार भारतातल्या तीस लाख युवकांना नोकरीची संधी देईल, नोकऱ्या देईल. त्यांनी असा दावा देखील केलेला आहे की चार जूनला भारतामध्ये नवं सरकार येत आहे, अर्थातच काँग्रेसचं सरकार येत आहे आणि काँग्रेसचं सरकार आल्यानंतर या प्रक्रियेला लागलीच सुरुवात होणार आहे. तीस लाख युवकांना नोकरी देणारी ही प्रक्रिया पंधरा ऑगस्टपासून सुरू देखील केली जाईल असा देखील दावा rahul gandhi यांच्या वतीने करण्यात आलेला आहे. अर्थातच युवकांना जे काही नोकरीची संधी पाहिजे आहे ही संधी देणारं सरकार चार जूनला येईल असा दावा rahul gandhi यांचा आहे. नरेंद्र मोदी ही निवडणूक हारत आहेत आणि त्याच्यामुळं ते तुमचं ध्यान भटकवण्याचं काम देखील करणार आहेत. अर्थातच ती आता इथून पुढे मोठमोठी आश्वासनं देखील देणार आहेत आणि इथल्या युवकांना आपल्याकडे कसं आकर्षित करता येईल याचा देखील प्रयत्न करणार आहेत. परंतु rahul gandhi यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही त्यांच्या आश्वासनाकडे लक्ष देऊ नका, कारण कारण मागच्या वेळेस त्यांनी जे आश्वासन दिलेलं होतं ते आश्वासन पूर्ण केलेलं नाही, त्याच्यामुळेच भारतामधली बेरोजगारी वाढत गेलेली आहे आणि पंच्याऐंशी टक्के बेरोजगारीचं प्रमाण झालेलं आहे.
rahul gandhi यांचं हे जे आश्वासन आहे हे आश्वासन नरेंद्र मोदी यांच्यासारखंच फेल ठरेल का, की rahul gandhi इथल्या तरुणांना तीस लाख नोकऱ्या देतील, हे देखील आपल्याला बघायचं आहे. त्यांनी असा दावा केला आहे की चार जूनला आमचं सरकार येईल आणि पंधरा ऑगस्टपर्यंत युवकांना नोकऱ्या देण्याची प्रक्रिया देखील सुरू केली जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. अर्थात आपल्याला नेमकं rahul gandhi यांच्या या आश्वासनाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. नरेंद्र मोदी यांच्याप्रमाणेच rahul gandhi यांचं देखील आश्वासन फेल ठरेल का, की नरेंद्र मोदी यांच्या पुढे जाऊन rahul gandhi त्यांचं आश्वासन पूर्ण करतील? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.